आठवतो का?
काय?
माझ्या लग्नाच्या टायमाला असाच ढगफुटीचा पाऊस झाला होता.
आयला हे जाल्या कसं इसरण, या जाल्याचं सगळं इसरण जाल्या, पण अशा गोष्टी कधी विसरणार नाही श्याम्या. काय पाऊस झालता बाबा बाबा, सगळं ढग फुटलो होतो. मी पळता पळता किती आपटलो होतो तो याच्यात.
हा राव, सगळा भरला होता तू तर.
लय तारमुळे झालती भो तुझ्या लग्नात. काय जेवण केलं त्या तुझ्या सासऱ्यानी, बाबा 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 बाबा, तू पाक एक एकर गुलाबजांबू एक एकर आणि ती डाळ, अगे, गे, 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 डाळ काय सांगतो तुला श्याम्या, भगुल भर डाळ केली ती, भगुर भर डाळ. मला वाटलं लय भारी डाळ आहे काय नु, पाणी एकीकडे पळत आहे आणि डाळ एकीकडे. काय तुझ्या सासऱ्याने केलं भाऊ.
झाल्या. अरे इथं मग या शेरवानीत पाणी शिरलं होतं, तर तू डाळीचं घेऊन बसला. एवढा पाऊस झाला की त्या डाळीत पाणी झालं रे पावसाचं, म्हणून तसं झालं. तुला सांगतो, माझ्या सासऱ्याने तुला सांगतो पुरी भाजी, मसाले भात, परत सेपरेट छोलेची भाजी, एवढं सगळं केलं तरी तुला काही वाटत का बोलायला? सांग बरं. अरे कुठल्याही मुलीचा बाप आहे ना, एवढं कष्ट करून मुलीचं लग्न लावतो, बरोबर आहे की नाही?
हा.
आणि आपण गेलं का याला नाव ठेव, त्याला नाव ठेव. अरे त्याच्या कष्टाचा विचार केला पाहिजे आपण. आणि तू सांगतो मला त्यात, आणि त्यात तुला सांगतो एवढं असून सुद्धा माया सासऱ्याने 51,000 रुपये हुंडा दिलता मला, माहितीये का तुला?
हा हा, दिला असेल ना 51,000 तुला हुंडा. पुऱ्या बी बांधून दिल त्या का काय? मा दाताला कशा लागले नाही, जिभेला थोड्याफार चव लागायला लागत होती ना पुऱ्याची.
अरे भिजल्या होत्या त्या सगळ्या, कशाला द्यायच्या त्यांनी? मग म्हणलं राहू द्या तिथंच. हा पाटी घेतलीच नव्हती म्या.
हा, जावायला पुरत्यान पाच
मग मला मला माहिती होतं ना, त्यामुळे तुम्हाला सांगितलंच नाही मी हुंडा घेतलेला. नाही तर तुम्ही आहे ना ते वरचे 1000 रुपये नुसते मला दारू उडायला लावले असते बुवा. पण आमचे आप्पा पहिल्यापासून हुशार. ते म्हणले पोरा बुवा करू नको हुंड्याचा, नाही तर तुला खर्च करायला लावतील मित्र.
कायचा
आप्पामुळे चाललंय सगळं. पहिल्यापासून आप्पा हुशार. तुला सांगतो हुंडा आहे ना हुंडा, बस त्याच्या टायमालाच आप्पानी क्लिअर करून घेतला. पण काही नाही, कपडे घेतले ना, द्या ना पाहुणे पैसे तुमच्याकडून ते यायचे आम्हाला. असे आमच्या आप्पा चतुर.
होय.
सगळं चाललंय ना आमच्या आप्पामुळे चाललंय घर एवढं प्रगतीचं आहे का माहित तुला?
नाही, आपामुळं चाललेलं आहे, पण लग्नाचं सांगू राहिले मी, आपा थोडी सांगू राहिलो.
अरे विषय चालला आपला. तो घेतला होता का नाही काय हुंडा?
घेतला हातानं हुंडा मी.
होय.
मग आई सदा भाऊन ते नाही होती का बैठकीला, आणि भूषणाने हुंडा ठरीला बरं का, 11,000 रुपये, 11,000 रुपये, 11.
हा तुला आईला तुला बायको द्यायची पंचायत होती आणि तुला बायको देऊन 11,000 हुंडा दिला?
हा, मला दिला नाही, 1000 रुपये दिले, 10,000 रुपये अजून त्यांच्याकडेच आहेत.
मग अजून?
हा.
अरे काय येडा झाला का काय तू? एवढे तारंबळीत दिवस काढतो अजून हुंडा. अरे त्या काळचे 10,000 व्याजाने जरी हिशाब केला का तर 1 लाख रुपये होते. ज्याला 1 लाख रुपये मागायला पाहिजे होतो सासऱ्याला.
कोण पण दिला नाही ना.
मग अरे मग मागायचे आता, तारांबळ चालू आहे तुई.
अरे मस्त तारामळ चालेल, पण देणार नाहीत ना 1 लाख ते आता.
अरे लाख जाऊ दी, 50 तर माग.
मग नाही देणार ते.
बरं 50 सोड, हाय तेवढे 10 तर देते का नाही?
मग
अरे त्यांचं केवढं हॉटेल चाललंय ते 250 रुपये थाळू फुल जेवण. तुला सांगतो तुम्ही ओरडू ओरडू सासरा ओरडू तू मरणार तिकडे.
हायला मला आठवलो, त्या दिवशी जेवायला गेलो, लय भूषणाने सांगतो मा मा मेवना.
हा आईला लय खाल्ला असेल बा तो.
हा खाल्लं ना, लय भुसणं सांगतो, 250 रुपये थाळी, 250 रुपये थाळी. मस्त अशी केस बिस वाढून तसा ह्यो झालाय तो तिकाडा.
हा.
आणि मस्त हा 250 रुपये थाळी. तुला काय सांगते, चार चार बाटक्या वरून पाणी होती ते. आणि ते काय 10,000 रुपये द्यायचे रे मला.
अरे जाहिरात तर फार अनलिमिटेड करतोय, जसा बोकड खायला घालीन तुला.
हा आणले म्हणून. आणि वरून मग यो दाजीला बिल सुद्धा सोडलं नाही, तुला सांगतो.
म्हणजे पैसे घेतले तुझ्याकडून?
मग 250 रुपये.
अरे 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 अरे, तुला सांगतो मी सासरवडला गेलो ना, ते पाहुणे विचारतात, काय पाहुणे कोणता कोंबडा कापायचा, असं लागत भाऊ.
हा. ए जे आलेलं चॅप्टर मी काय 250 देतो व्हायचे आम्ही.
फुकट जेवला ना तू आईच्या चालीचा.
ए त्या चालीचं नाही, 10 रुपये कमी दिले मी त्याला.
पहा 10 रुपये कमी दिले तर सुख तुला, आणि 10,000 त्यांच्याकडे पडून येत. काय खरं नाही जायला तू जाऊन तिकडे उघाडाय पाऊस आता, चल.
चल.
काय खरं येतो.
पारे, अ पारे, अरे पारे, अरे कुठं इकडं काय करायचं? तुझ्या बापासारखं डोकं आहे का काय उरफाटू खोपडीचं?
काय झाले हो तुम्हाला तनतन करायला? तिथं गुरांचं करत होते.
हा गुरांचं करीत, मला वाटलं इकडे बसली का काय म्हणून तान तान करीत होतो.
हम्म.
तुझ्या बापाला सांग ना द्यायचे माझे पैसे.
काय द्यायचं तुमचं?
पाणी घेतले त्यांना काय अक्कल बिक्कल आहे का नाही माझे पैसे द्यायचे माग म्हणून?
कसले पैसे? आणि माझ्या बापाने तुमच्याकडनं कधी पैसे घेतले हो?
कधी पैसे घेतले म्हणजे माझे पैसे त्यांच्याकडे.
उगा खोटं बोलू नका, पटापटा तुमचं काय ते बघा. तो का त्या म्हशी मला वरडायला लागल्यात ये म्हणून.
ये म्हणून काय ते तुझ्या बापाला फोन करून सांग माझे पैसे द्यायचे, त्यांचे पैसे आणून द्या म्हणावं गोडीत.
अहो पण कसले पैसे ते तर मला सांगा. कधी घेतले तुम्ही? कधी त्यांच्याकडे पैसे मागाय गेलते का त्यांनी तुमच्याकडे पैसे मागाय आले होते? कधी दिले तुम्ही सांगा बरं. हा माहेराला आले तर तुम्हीच त्यांच्याकडनं पैसे घेता? हा
कधी घे मी पैसे घेतोय का? ह्यो जाल्या त्यांच्या रोपायला तरी हात लावीन का? अजिबात नाही. ते सासरा आहे ना, पाया पडतो म्हणून पैसे देतोय मला, नाही तर तू मला पैसे देईन का?
हा का? काय का ना पाया पडायच्या असू द्या किंवा कशाच्या असू द्या, पण पैसे देतात हे महत्वाचं आहे का नाही?
हा लय महत्वाचं आहे ग पारे, लय महत्वाचं आहे. तुझा बाप पैसे देतो ना त्याचं लय भूषण सांगती. इकडून जायच्या टायमाला सासूरवाडीला तिकडून तुझा बाप फोन करतो, हॅलो जावय बापू येताना बघा आपले तेवढी आणता आली तर अर्धा खांबा.
अरे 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 अरे, तरीच म्हणलं माझा बाप तुम्ही आल्यावर ते असा झिंगलेला का असतो म्हणून.
मग जाताना ते बी खर्च होते.
तुम्ही पाचताय वय त्यांना दारू. अहो लाज वाटली पाहिजे. सासऱ्या बसून बरोबर बसून दारू पेता, कुशाल सासऱ्याला पाचता तुम्ही. अहो माझ्या बापाला जर काय झालं ना तुम्हाला माझ्या भाऊ कुत्र्यावानी चेचतील.
हा कुत्रेवानी मिचेची माय द्यायचे लाव, द्यायला लाव त्यांना पैसे पहिले, मग बघन मी.
अहो पण कसले पैसे कधी घेतले? मी तर तुम्ही आजपर्यंत त्यांच्याकडे गेला, मी कधी बघितलं नाही पैसे त्यांनी तुम्हाला मागितलेले कधी. ते तर माझ्या दाराला कधी आलेले नाही, मग पैसे कधीचे?
कसले म्हणजे?
हा?
अगं बाई, तू जावा माया पर नटून आली ना, नटून खटून अशी पावडर लावून काय मेकअप केला होता बाबा बाबा बाबा, पारी अशी पुढं बसली का त्या रोपाला पाहून आजी आले आहे ना लगेच पगाळा.
कधी बघाय आल्यावर का?
मग बाहेर
मग बघाय आलेलंच आता का उकरून काढलंय तुम्ही?
आता काय उकरून काढलं म्हणजे माया ते पैसे राहिलेत हुंडा त्यांच्याकड.
हुंडा?
हा.
आणि कुणी कुणाला द्यायचं होतं?
कुणी म्हणजे तुझ्या बाप मला देणार होता, त्याच्यातले 1000 रुपये दिलेत मला त्यांनी, ते द्यायला लाव पहिले.
अयो हुंड्याची, पण मला ह्या हुंड्याची गोष्ट काहीच माहिती नाही.
काहीच माहिती नाही म्हणजे सगळं माहिती आहे तुला. नका साप पाहुणीवर पाठी वाहून पिवळी पडू.
ओ मी खोटं नाही बोलत, मी फक्त तुम्हाला पोहे दिलं, चहा दिला आणि घरात निघून गेले होते. मला काहीच माहिती नाही ह्यातलं.
<laughs> म्हणूनच ते पोह्याला मी बाळगाळलो ना पोहे खाऊन.
बरं ठीक आहे, आपल्या लग्नाला किती वर्ष झाली हो?
किती म्हणजे झाले 10-15.
लाज वाटते का? आत्ताशी 4-5 वर्ष झालेत. हा 15 वर्ष म्हणे, आणि तुम्हाला हे 5 वर्षांनी कस काय सुचलं हो?
कस काय सुचलं म्हणजे माया हुंडा नाही दिला म्हणून सुचलंय मला ते.
हा
मला बाकी लोक सांगू त्यांना फोन करून हुंडा द्यायला लाव, नाही तर लय वाईट होईन.
लग्न होऊन 5 वर्ष झालं, नांदा येऊन मला 5 वर्ष झालं, आणि तुम्हाला आता सुचतंय हुंडा द्या म्हणून. तवाच्या तवाच मागायचा. आणि मला तर ह्या हुंड्यातलं काय माहिती पण नाही की हुंडा कुणी कुणाला द्यायचा आणि कुणी काय करायचंय. मी फक्त पोहे दिले, बघितलं, देखना वाटला, भाळे मी बी दिले असलं.
मला बाकी नको सांगू, लाव त्या बापाला फोन आणि द्यायला लाव मला.
अ मी काय नाही, ते मध्यस्थी होते ना त्यांना विचारा काय ते, मला काय माहिती नाही त्या हुंड्या बिंड्याचं. त्या मध्यस्थीवाल्यांना बोला.
आयला पर्याय नक्की तो या जाल्याच्या डोक्यात आणून दिलं. आता आहे ना त्या मध्यस्थीला पकडतो आणि असा धोपटितो ना, <laughs> बरोबर जाल्या डोक्यात आणून दिलं राहतो.
तिकडे काय करायचं ते करा, माझ्या डोकं खाऊ नका.
थोडीच घे जरा सुभाष भाऊ.
अय श्याम्या, श्याम्या, अरे काय मुग्धा खात बसला, एवढा जीवलग मित्र आलाय.
हा अरे काय तुझ्या आल्या? अरे काय नाही, हे माझ्या दुकानात टिकाय घेऊन मला चालू म्हणलं काय हरकत आहे खायला. काय रे
माय लग्न जुळायला मध्यस्थी कोण होत रे?
त्याचा काय आला आता इथं?
त्याचं काय आलं म्हणजे येड्या का काय हुंड्याचा प्रश्न आहे जाल्याचा, हुंड्याचा. अरे पारी शाबूत बदलून पडली राव.
काय सांगतो
मग ती म्हणती ते हुंडा फेंडा काय नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या कोण ती.
वय
हा ती मध्यस्थी कोण होती?
म्हणजे ते आपले डेप्युटी चाला भाऊ.
हा ना, चल त्यांच्याकडे, नाही तर पारीला सांग, छाती ठोकून सांग की ठरलं होतं म्हणून साधा भाऊन ते मध्यस्थी होते म्हणून हुंडा द्यायचा.
मी पारीला सांगू?
हा मग
येडा झाला काय तू? मी काय सांगू तिला?
तिला सांगू नको मग, चल ना तू सांग ना तिला समजून, तू कस काय म्हणतो ते मध्ये होते म्हणून.
मग ते होते मध्यस्थी, ते सांगू शकतो मी तुला. मग तिला काय म्हणणार मी? तिचा माझा काय संबंध सांग बरं. मी आपला आलो, चहा पाणी घेतलं, पोहे खाल्ले आणि गप्प बसलो.
बरं मग डेपुटी कडून त्यांच्याकडे चल, त्यांच्याकडून माझा हुंडा काढून दे.
त्यांच्याकडे येतो मी, पण मा काय फायदा भाऊ त्यांच्याकडे येऊन?
हा अय या जाल्याचा जर हुंडा काढून दिला ना श्याम्या, तुला 1000 रुपये खर्च करीन जाले, 1000 रुपये.
काय सांगतो?
हा 1000 रुपये खर्च करीन.
1000 रुपये? हे ठीक आहे, लक्ष ठेव सुभाष भाऊ. आलो मी 2 मिनिटात बरं का. दुकानाकडे लक्ष राहू द्या, पाऊस येतोय तर थांबा इथं. चल.
ढगाला लागली केळ पाणी थेंब थेंब गळ.
चल ए श्याम्या.
ए काय रे, पावसा पाण्याचं घराच्या बाहेर पडत तुम्ही, जायचं तिकडे तर पाऊस पडला का ती बेंड का बाहेर निघत तसे तुम्ही निसट डराव डराव करून बाहेर निघतात. काय राहिले माझ्याकडे?
डेपुटी सांग श्याम्या.
काय
सांगतो ना.
काय हा?
डेपुटी सांग ना श्याम्या.
अरे तू बोल ना ना मला.
काय रे, काय बोल ना.
सांग ना
ऐका,
काय झालं? कम काय सांगण्याच्या, एक म्हणतोय सांगणार श्याम्याने, एक म्हणतोय सांगण्याच्या आल्या, झालंय काय?
डेपुटी सांग ना श्याम्या.
काय
सांगतो ना आम्ही जर बोल.
अरे काय झालंय सांगता का जाऊ आतमध्ये? मी कवट लावून घे ना, दरवाजा लावून बसन मग.
नाही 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 नाही, तसं काही नाही.
मग काय?
ते याच्या लग्नाच्या टायमाला जमायला मध्यस्थी तुम्हीच होते ना?
हा?
आणि त्याचं काय आलं आता?
होते का नव्हते?
काय
काय काय बालट घेऊन आले काय काय मायावर?
नाही हो,
मग
नाही.
असा विषय निघता नाही ना कोणी जमीन.
जमायच्या टायमाला मी नव्हतो, मी ड्रायव्हर म्हणून आलतो, ड्रायव्हर म्हणून मी चालू.
हो, खोटं नका बोलू. हा, हे झाल्या हे आणि सदाभाऊ दोघं होते, पण मेन महत्वाचं काम डेपुटी होती.
हा ना,
तेव्हापासून डेपुटीच आहेत ते आपले.
काय झालंय? बायको ठेसली काय तो? काय झालं? कम माझ्याकडे आली?
नाही नाही, मग बायको चांगली आहे एकदम.
नाही नाही,
मग काय झालं?
ते
सांग सांग, घाबरू नको मी, सांग.
म्हणजे जो व्यवहार ठरला ना लग्नाच्या टायमाला, त्याला तुम्हीच मेन होते ना मध्यस्थी, असं म्हणायचं.
हा,
हा
व्यवहार याच्या का टायमाला
हुंडा हुंडा हुंडा
हुंडा, माझा हुंडा, पावसा पाण्याचा हुंडा तुम्ही किती घातला होता हे सांगा.
11,000 मला चांगलं आठवतोय ना, 11,000 ठरला होता.
11,000 रुपयातले 1000 रुपये मला दिले आणि 10,000 काय केले तुम्ही मिळून दोघांनी?
कोणी कोणी केले?
नाही नाही, अरे डेप्युटी नाही घेतले बाबा, डेप्युटी कशाला पैसे घेतले?
मग
डेप्युटी नाही घेतले पैसे, ठरलं.
तुला कोण म्हणलं 11,000 रुपये ठरला होता?
कोण म्हणजे माय बायको नाही होऊन पडली. श्यामेने बघितलं होतं, तेव्हा म्हणतो माझ्या डोळ्याने बघितलं होतं.
नाही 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 भाऊ, मी बघितलं म्हणजे तूच मला म्हणला ना 11,000 ठरला होता त्या दिवशी.
मग
आता आपण पावसात उभे राहिलो होतो, तू म्हणला मी अकाउंट घेतला तर मला 11 दिलता म्हणला तो.
हा मग ठरलं होतं ना, ठरलं होतं.
हा मग तेच म्हणतोय मी.
हे मला सांगत होते 1000 दिलेत 10 राहिलेत, 1000 दिले 10 राहिलेत.
हा बरं राहिले. हा बरोबर.
<laughs>
आता तो लग्नाला झाले 5 वर्ष बर का, मला माझ्याच लग्नातलं काय आठवना, तो लग्नातलं काय आठवण मला.
बरं जाऊ द्या, नका का आठवना, ठरल्याप्रमाणे देऊन टाका काढून, काय विषय त्याचा आहे की नाही?
हा,
हा माय 10,000 मग
कोणाचा हुंडा काढून देऊ का मी आता त्याचा?
आता मध्यस्थी तुम्ही ज्यांना डेपुटी, अहो काढून द्या म्हणजे काढून द्या म्हणजे तसं नाही.
आणि आता हुंड्याच्या मध्येच कुठून निघलं मग?
एक तर तुम्हाला माहिती पावसा पाण्याचे दिवस पडे, शेतीत माल नाही काही नाही, तारांबळ त्याची, तेवढेच सासरे काढून द्या, हातभार लागत द्या संसाराला.
अरे आता लक्षात आलं, 11,000 रुपये नव्हता ठरला, 21,000 रुपये हुंडा ठरला होता.
मग
काय सांगा
हा, म्हणजे 11,000 नाही घेणं त्याला, 1,000 दिलं तर तुला 20,000 रुपये राहिले त्या पाहुण्याकड.
बघ हा 1000 आयला मा चुलता मला लाबाड सांगत होता का काय?
काय
मग 11,000 ठरला आणि 10 राहिले,
त्याला
मला तर
11,000 ठरला,
त्याला काढायचे असते.
वाटतंय तो चुलत्याची शाळा असेल 10 चुलत्याला ठेवायचे आणि याला 11 दे. मला आता लक्षात आलं, आमच्या सोबत जवळ झालेले 21,000 रुपये हुंडा.
हा, याची बायको आहे ना बदलून पडली, तुम्ही आहे ना याच्या बायको पुढे जाऊन ते क्लिअर करून द्या, आहे की नाही हो?
बदलून पडले. आता आहे ना लय मोठे झाले डेपोटी ते,
हा,
हा
त्याच्या भावानी तिच्या भावानी मोठं हॉटेल टाकले, 250 रुपये थाळी, मटण कापड येतो, 5-5 बोकड, 6-6 बोकड.
अनलिमिटेड असं ना.
हा का?
हा आता आहे ना ते तवाचे 10 म्हणजे आता किती रे श्याम्या?
हा,
लाख रुपये आले.
हा लाख रुपये.
लाख रुपये राहिले का?
हा
एक काम करू आता, काय करू, व्याजासहित आपण त्यांच्याकडे पैसे काढू. पण ह्यो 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 जो व्यवहार आहे ना, मला वाटतं रुपाताईला आपण घरी जाऊ बरं का, आणि रुपाताई देखता सांगू तुझे, मी दरडून सांगतो 20,000 रुपये ठेवायचे
हा हा
हा, हे खरं, हे खरं.
तर आमच्या गावात राहायचं, नाही तर राहायचं नाही.
नाही हो
झाल्या तू आहे ना, तू बायकोला बोलू लाग मला आता.
पुन्हा मी बोलू बोलू नाही मूळ.
अरे मला सांगा, एवढा चांगला पोरगा ह्या माणसाचे हुंड्याचे पैसे ठेवले.
नाही, चुकीचे चुकीचे.
अरे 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 अरे, हे पाप, हे पाप माझ्या डोक्यावर सकट लागल.
मी म्हणलं तुला डेपुटी देव माणसं आपले, येडाय काय तू, पाया पड पाया पड.
हा नाही नाही, नको नको नको, हुंडा दिल्यावर पाया पड.
हा
अहो 21,000 20,000 भेटते.
तुम्ही वा पुढं बर का, <laughs> इतकं हसू नका, तुम्ही पुढं वा, मी येतो चहा पिऊन.
कोण आम्हाला?
ठेवा ना चहा, आम्ही बी घेतला थोडा थोडा.
कोणचा?
गरम भजी रे, गोल भजी.
नाही नाही, मला आहे ना एक महाराज आले, तिने सांगितलंय बाहेरच्याला पावसा पाण्यात कोणाला चहा पाजू नका, तुमच्या घराला पाप लागेल. निघा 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 जा पटकन.
अहो तो हुंड्याचं मीठ पावसा पाण्याचं आम्ही आलो इकडं.
दादा पाऊस उघडला का मी लगेच येतो घरी.
नाही मी नाही जाणार, पाऊस उघडला तरी जाणार नाही. झाल्या 20,000 घेईन तेव्हाच मी इथून जाईन.
एक काम करी, बसू आपण, पाऊस उघडल्याशिवाय काय जायचं नाही.
एक काम करा, मी भिजलो तरी चालेल. चला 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 चला.
हा मग जुळतंय आपला व्यवहार मिळत म्हणल्यावर मग जुळतंय.
हा बँडकानी घर बांधण्यापेक्षा आहे ना, चला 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 ना, चला. बोलो
द्यावा द्यावा द्यावा.
रुपये रुपये ये बाहेर.
बोलो, ये इकडे इकडे. हा
भूषणी सांगा आता डेपुटी, तुम्ही भूषणाने सांगा रुपीला माझं.
हा, नाही नाही, मी मध्यस्थी होतो, मला मला सगळी कथा सांगायला पाहिजे हुंड्याची
मग
हा मग खरंय.
बरं का.
काय
रुपाताई हे बघ, तुमच्याकडे पैसे फिरत आहेत ना, ते जाल्याचे देऊन टाका. आता मी तुम्हाला सगळी हकीकत सांगतो हुंड्याची काय झाली ती.
हा
म्हणजे हे तुमच्याकडे आले होते का काय?
हा माझ्याकडे आला ना, मला म्हणलं मध्यस्थी मला जगून द्याय ना, तिथं पावसाचं आणलंय, पावसा पाण्यात आम्ही पार पलायचं राहिलो मी.
मग
तुमच्याकडे आलता, माझ्याकडे दोनदा आला.
हा
म्हटलं कोण होत सांग मध्यस्थी, कोण होत सांग मध्यस्थी.
नाही, माझ्याकडे आला म्हणजे तुला घेऊन आला माझ्याकडं असा.
हा
साक्षीदार तुम्हीच होते ना, मग कोणाला आणायचं?
हा मग
गावातले लोक आणायचे का वाटाळून इथं?
हा मग साक्षी
अहो जरा तरी दम काढायचा, पावसा पाण्यात मोठ्या माणसांना असं आणतं का कुणी दाराला?
आणता का म्हणजे कस काय दम काढायचा? तुझ्या भावान तिकडं हॉटेल टाकलं, मी दम काढेन का काय माय मग?
किती वर्ष झाले?
भवर पैसे ठेवा पोराचे, बरोबर नाही ना?
अहो डेपुटी, ह्यांनी म्हणतात ना हॉटेल टाकलं भावानी, त्या दिवशी ह्यांनी जाऊन तिथं अनलिमिटेड थाळी खाऊन आले.
हा अनलिमिटेड चालली तुझ्या भावानी, ज्या चार बोटक्या फुलूक पाणी वरून 250 रुपये घेतले.
बरं ते जाऊ दे आता बरं का.
नाही नाही, 240, 10 कमी दिले.
हा
ए ते जाऊ दे आता, मी कशाला आलोय, हुंड्याला मध्यस्थी होतो ना मी.
हा हे महत्वाचं, हे महत्वाचं.
हा तर आता
सांगा.
हा
काय झालं पहिल्यापासून सांगतो, कळायला पाहिजे ना.
हा
तर गावात ह्यो मोकळा सांड हिंडत होता, याचा चुलता आमच्याकडे आला, माझा पुतण्या हिंडतोय, त्याला लग्नाला पोरगी बघा बर का. तर एक सोयरिकेचा यांचा ठेपा लागला, आम्ही सोयरीक बघायला गेलो बर का. तर याचा चुलता मोठ्या तोंडाचा, आता पोरगी तर पटली त्यांना, याला बी पटली.
मग यांचे वडील म्हणले सासरे याचे की माझी आयपत लग्न करायची नाही.
हा, आम्ही मोठे घराणा.
हा, तर तुम्हाला काहीतरी करावं लागेल. याचा मोठा कारण आहे त्या चुलत्याचा त्या टायमाला.
मग नातकुळा.
म्हणजे काय बरं, याचा चुलता मोठ्या तोंडाने म्हणला तुमचा हुंडा नको आम्हाला, फक्त पोरगी द्या.
हा. हा, मग येडाय.
आणि याचा उत्साह तसाच होता, मामा फक्त पोरगी द्या बरं का त्या टायमाला आहे ना. मग काय झालं, सगळ्यांनी मध्यस्थी करून 21,000 रुपये याच्या चुलत्याने यांना द्यायचे ठरले यांच्या वडिलाला, तेव्हा ते लग्न करायला तयार झाली.
म्हणजे आमच्याकडे कस काय फिरते, त्यांच्याकडे फिरते डेपुटी.
नाही नाही नाही, मी मध्यस्थी होतो, मला माहितीये ना, हुंडा नव्हता दिला तुला, उलट तो यांना पैसे कबूल केले ते तुझ्या चुलत्यांनी.
मग?
21,000 रुपये, त्यातले 10,000 रुपये आमच्याकडून उसने घेऊन यांना दिलेले आहेत चुलत्यांनी, 11,000 रुपये यांच्याकडे राहिलेले.
नाही हो.
म्हणजे जायलाच पैसे द्यायचे यांना.
हा
ए, असं कसं होईन?
आता होऊ शकतं तो जमतच नव्हता म्हणलं हुंडा एखाद्या वेळेस.
नाही नाही, मी सदा भाऊ आम्ही मध्यस्थी आहेत. रुपाताई ते 11,000 राहिलेले सोडू नका, कारण की हे स्वर्गी सोन्याचा झाला तो चुलता.
एक मिनिट, एक मिनिट.
काय रे?
हॅलो, किती 1 किलो लागतोय गुळ? हे काय आलो मी इथं जवळच आहे. आलो आलो लगेच आलो.
अरे वा, बघितला का कसा मुळा ढेपेला लागलेला मुगळा पळाला?
येऊ का?
हा गुळपा काढल्यावर.
मी काय म्हणतो डेपुटी, माकडे कस काय फिरते?
हा दादा मी मध्यस्थी होतो, 21,000 रुपये त्यांना कबूल केलेत, 10,000 रुपये त्यांना दिलेत, 11,000 तो याकडे. रुपाताई ते 11,000 घेऊन तुमच्या सात वडिलाला द्या, तेव्हा ते हुंडा क्लिअर होईल. याच्याकडेच पैसे राहिलेत उलट. हा
डेपुटी, आता तुम्ही आणि सदाभाऊ ह्याच्यामध्ये मध्यस्थी होते, ह्यातलं मला काय माहित नव्हतं, तुम्ही सांगितलं म्हणून मला कळलं.
हा मध्यस्थी आहेत आम्ही.
आता मी ह्यांना 3 दिवसाची मुदत देते. जर ह्यांनी 3 दिवसात माझे पैसे दिले नाही म्हणजे हुंड्याचे, तर मी ह्यांना सळू का पळू करीन आणि अन्न पाणी तर बंदच, कायमच.
हा नाही नाही, कराच कराच, त्याला जरा हुंड्याचं महत्व कळू द्या.
हा हा,
लोक हे जे हुंडे घेतात ना त्याचं महत्व तुला कळन. पोराला ज्यावेळेस हुंडा द्यायची बारी त्यावेळेस काय कळतं त्याला. मी सदा भाऊ मध्यस्थी आहे. 21,000 रुपये ठरलेत, 10,000 दिलेत, 11,000 रुपये घ्या. चला येतो, कधी बोला मध्यस्थीला, कधी यायला तयार आहे. राम राम.
बरं झालं बाई, डेपुटीमुळे मला खरं तरी कळलं. अ तिकडं बघा, तिकडं काय तोंड करताय? 3 दिवसाच्या आत 11,000 रुपये मला द्यायचे, नाहीतर अन्न पाणी पण नाही आणि हिथं पावसात झोपवीन, कळलं का?
अरे हे बरं झालं बुवा, ये रे उद्योगान बस खांद्या. <laughs> आज पैशाचं काय पारे, जाऊ दे मर्दी, चुलता गेला आणि पैसे गेले.
अरे अरे अरे, लगेच पलटी मारली की.
पलटी काय नाही, जाऊ दे, चहा ठेव.
बनवते या ढोसा आता.